ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांना भारतीय नौदलाचं पितामह असं संबोधलं जातं, अगदी त्याचप्रमाणे JRDंचा उल्लेख देखील भारतीय विमान उड्डाण सेवेचे पितामह असा होतो. हे JRD यांचं भारतासाठी असलेलं योगदान आहे. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत अशा उद्योजकाविषयी ज्यानं भारतीय औद्योगिक इतिहासात सुवर्ण अध्याय लिहिला, या देशाला आकाशात उडण्याचे स्वप्न दिले आणि त्याचबरोबर त्या स्वप्नांना पंखही दिले. आज आपण जाणून घेणार आहोत भारतरत्न JRD Tata यांच्याविषयी. JRD Tata यांचं या देशासाठीचं जे योगदान आहे ते अद्वितीय आहे. JRD Tata यांचा जन्म 29 जुलै 1904 रोजी फ्रान्समध्ये झाला. त्यांची विचार करण्याची भाषा जी होती ती फ्रेंच होती, परंतु त्यांचा जो हेतू होता, त्यांचा जो भाव होता तो भारतीयाचा आणि भारत देशाच्या उन्नतीचा होता. त्यामुळेच ते भारतीय उद्योजकीय विश्वामध्ये समृद्ध असे त्यांचे विचार देऊ शकले. आज टाटा नाव म्हटलं तर भारतीयांच्या नजरेसमोर येतं ते म्हणजे देशाचं मीठ आणि मोटार गाड्या. परंतु भारतीय मनाचा मागोवा घेतला तर मनात जागृत होते ती म्हणजे विश्वासाची भावना, आपुलकीपणाची भावना. हा विश्वास आणि आपुलकीपणा तयार होण्यासाठी टाटा समूहातील असंख्य कर्मचारी, संचालक आणि टाटा समूहातील नीतिमूल्यांची जपणूक करणारे टाटा समूहाचे अनेक चेअरमन यांचं भरीव योगदान आहे. भारतरत्न JRD Tata यांनी टाटा समूहाची धुरा 50 वर्षापेक्षा अधिक काळ सांभाळली. त्यांच्या दूरदृष्टीचे किस्से आजही आपल्याला दिशा देतात. चला त्यांच्या काही किस्स्यांबद्दल जाणून घेऊया. ही गोष्ट आहे स्वातंत्र्यपूर्व काळातली. सन 1944 साली JRD Tata यांनी भारतातील अग्रेसर उद्योजकांसाठी एक आराखडा बनवला होता. हा आराखडा बनवण्यासाठी त्यांनी GD Birla आणि कस्तुरीबाई लालभाई या त्या काळातील आघाडीच्या उद्योजकांची मदत घेतली होती. सरकारला पंचवार्षिक योजना ही संज्ञा सुचण्याच्या कित्येक वर्ष अगोदर ही भरीव संकल्पना JRD Tata यांच्या डोक्यात आली होती. त्या संकल्पनेचं नाव होतं the Bombay plan. The Bombay प्लानच्या अनुसार त्या काळात देशामध्ये रस्ते, रेल्वे आणि ऊर्जा क्षेत्र याच्यात प्रचंड प्रमाणात गुंतवणूक करायची आणि या देशाची प्रगती साधायची, जी की आजच्या काळात देखील 2025 साली आपल्या देशाची महत्वाची गरज आहे. The Bombay plan नुसार हे त्या काळात शक्य होतं, परंतु ब्रिटिश राज्यकर्ते आणि स्थानिक नेते यांनी the Bombay प्लानला कडाडून विरोध केला आणि ती संकल्पना त्या काळात स्थगित झाली. काही काळानंतर अनेक वर्षांनी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती R. Venkataraman यांनी सांगितलं, the Bombay प्लानचा भारताच्या जडणघडणीत अत्यंत महत्वाचं योगदान आहे. राष्ट्राच्या विकासामध्ये उद्योजकांनीच महत्वाची भूमिका बजावली पाहिजे, हा दृष्टिकोन JRD टाटांचा आपल्याला त्या काळात दिसतो, जो आजच्या काळात देखील खूप गरजेचा आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांना भारतीय नौदलाचं पितामह असं संबोधलं जातं, अगदी त्याचप्रमाणे JRDंचा उल्लेख देखील भारतीय विमान उड्डाण सेवेचे पितामह असा होतो. हे JRD यांचं भारतासाठी असलेलं योगदान आहे.
भारताला जगाच्या विमान उड्डाण सेवेच्या नकाशावरती आणण्याचं काम JRD Tata यांनी केलं. JRD Tata हे या देशातील पहिले वैमानिक होते. 1932 साली त्यांनी टाटा एअरलाइन्स या कंपनीची स्थापना केली. स्वातंत्र्यानंतरच्या काळात सरकारने ही कंपनी राष्ट्रीयकरण करण्याच्या नावाखाली ताब्यात घेऊन तिचं नामकरण एअर इंडिया असं केलं. बोईंग 707 या विमानाद्वारे विमानसेवा पुरवणारी आशिया खंडातील एअर इंडिया ही पहिली कंपनी होती. JRD Tata यांनी कामगारांच्या भविष्य निधीसाठी त्या काळात 1938 साली प्रोव्हिडंट फंडची स्थापना केली. कामगारांची सुरक्षा आणि त्यांचं कल्याण यासाठी JRD यांनी अनेक कल्याणकारी योजना चालू केल्या. JRD Tata यांच्या उत्पादनाविषयीच्या योजना आणि त्याची अंमलबजावणी किती परफेक्ट असायची हे आपण पुढील उदाहरणावरून बघूयात. JRD Tata Tata steel या कंपनीमध्ये योजना कशा पद्धतीने राबवत आणि तिची अंमलबजावणी कशी होत असे हे पुढील काही स्टॅटिस्टिक्सच्या माध्यमातून आपण बघूयात. 1937 साली या देशाची पोलादाची गरज ही वार्षिक 0.10 मेट्रिक टन इतकी होती. त्यावेळेला टाटा स्टील ही कंपनी 0.35 मेट्रिक टन इतकं उत्पादन टाटा स्टीलद्वारे करत असत. कालांतराने 1950 साली ज्या वेळेला भारताची पोलादाची गरज वर्षाकाठी 0.40 मेट्रिक टन इतकी होती, त्यावेळेला टाटा स्टील 0.75 मेट्रिक टन इतकं कॅपॅसिटीचं प्रोडक्शन तयार करायचं. आणि 1960 साली ज्या वेळेला या देशाची गरज 0.80 मेट्रिक टन इतकी झाली, त्यावेळेला टाटा स्टील 1 मेट्रिक टन वर्षाकाठी प्रोडक्शन तयार करत असत. वरून हे सिद्ध होतं की टाटा स्टीलद्वारे JRD Tata देशाच्या ज्या गरजा आहेत त्या फुलफिल करण्यासाठी काय लेवलला तयार असायचे. टाटा ग्रुपचीच एक कंपनी होती टेल्को, ज्यामध्ये डिझेल लोकोमोटिव्ह, रेल्वेची चाकं यांची निर्मिती व्हायची. बदलणाऱ्या भारतीय वेगाचा आढावा घेऊन त्यावेळेला टाटा मोटर्समध्ये कमर्शियल व्हेकल्स सोबतच पॅसेंजर व्हेकल्स निर्माण करण्याची JRD Tata यांना संकल्पना सुचली आणि त्यांनी ती जबाबदारी दिली सुमंत मुळगावकर या टाटा मोटर्समधील इंजिनियरला. सुमंत मुळगावकर यांनी पॅसेंजर कार मॅन्युफॅक्चर करण्यासाठी आराखडा तयार केला आणि त्यावरूनच तयार झाली, जिचं नाव होतं सुमो. हे सुमो नाव देखील सुमंत मुळगावकर यांच्या नावावरूनच देण्यात आलेलं होतं. आजच्या काळात JRDंनी हेरलेला तो वेगाचा आढावा हा आपल्याला टाटा मोटर्सद्वारे अनेक सक्षम अशा इलेक्ट्रिक व्हेकल्स, कमर्शियल व्हेकल्सच्या स्वरूपात पाहायला मिळतो.
सॉफ्टवेअर हा केवळ संगणक चालवण्याचं माध्यम नाही, तर सॉफ्टवेअर हा भविष्याचा आत्मा आहे असं JRD मानायचे आणि त्यांनी याच हेतूने चालू केली ती म्हणजे TCS ही कंपनी, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. 1975 साली इन हाऊस रिसर्च अँड डेव्हलपमेंटची लॅब TCSने प्रस्थापित केली आणि 1980 साली TCS कडे जगभरातून 100 पेक्षा अधिक कस्टमर त्यांची सेवा घ्यायला होते. या घटनेतून आपल्याला JRDची काही गुण लक्षात येतात, ते म्हणजे भविष्याचा सहजपणे अंदाज घेणं आणि ते अंदाज पूर्णत्वात आणण्यासाठी उपाययोजना म्हणून भरभक्कम अशी यंत्रणा लवकरात लवकर उभी करणं. ही जी क्षमता JRDच्या अंगी होती ती अद्वितीय आहे. एक उद्योजक स्वातंत्र्यपूर्व काळात या देशासाठी उभा राहतो, देशवासियांच्या गरजा काय आहेत याचा आढावा घेतो. केवळ नफा मिळवणे नाही, तर या देशवासियांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या जोखमी आहेत त्या जोखमी पत्करतो आणि देशवासियांना परवडेल अशी खात्रीशीर अशी उत्पादनं आणि सेवा यांची निर्मिती करून त्या देशवासियांपर्यंत पोहोचवतो. हीच भारतरत्न JRD Tata यांची महानता आहे. आपण करत असलेला व्यवसाय हा समाजासाठी आशादायक ठरू शकतो हे सिद्ध करण्यासाठी भारतरत्न JRD Tata यांच्या या कथा पुरेशा आहेत. ही प्रेरणा जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि यासारख्या अधिक कथा अजून जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा, सदैव संपर्कात राहा. Thank you.